40,000 सहकारी संस्थांच्या निवडणुका स्थगित, राज्य सरकारचा निर्णय. राज्य शासनाकडून सहकारी संस्थांच्या निवडणुकांना येत्या 31 मेपर्यंत स्थगिती. या निर्णयामुळे राज्यात 38,740 सहकारी संस्थांच्या निवडणुका स्थगित होणार आहेत. त्यापैकी राज्यात 10,783 निवडणुकांची प्रक्रिया सुरू असताना हा निर्णय झालेला आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सहकार पणन विभागाने या संदर्भात आदेश काढलेला आहे. राज्यात 31 डिसेंबर 2023 अखेर निवडणुकीसाठी पात्र असलेल्या 93,342 सहकारी संस्थांपैकी 50,238 सहकारी संस्थांची निवडणूक पूर्ण झालेली आहे. मागील 2023 वर्षी डिसेंबर अखेरपर्यंत 93,442 निवडणुकांसाठी पात्र होत्या. त्यापैकी 50,000हून अधिक सहकारी संस्थांच्या निवडणुका झाल्या. उर्वरित सहकारी संस्थांपैकी 10,783 सहकारी संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू होती, तर 20,130 सहकारी संस्थांच्या निवडणुका मात्र प्रलंबित आहेत. तसेच यंदाच्या 2024 या वर्षात 7,827 सहकारी संस्था निवडणुकांसाठी पात्र ठरत असल्याने या सगळ्या मिळून 38,000हून अधिक सहकारी संस्थांची निवडणूक सहकार विभागाला घ्यावी लागणार आहे. सहकार विभागाकडून निवडणुकांची तयारी सुरू असतानाच देशात लोकसभा निवडणुकांचे वारे वाहत असल्याने सहकार विभागाने उच्च न्यायालयाने निवडणुकांचे आदेश दिलेल्या निवडणुका वगळून येत्या 31 मे 2024पर्यंत सरसकट सगळ्या संस्थांच्या निवडणुकांना स्थगिती दिलेली आहे. राज्यात 93,342 निवडणूक संस्था पात्र आहेत. त्यातील 10,783 सहकारी संस्थांची प्रक्रिया सुरू आहे, तर 20,130 संस्थांची कामे प्रलंबित आहेत, तर 7,827 2024मध्ये पात्र आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.